सर्वांना जय भीम. मी इंजिनियर भरतकुमार खंडूजी कानिंदे, नांदेड जिल्ह्यामधला आहे. मित्र हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुण्याईमुळे मी सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये अभियंता म्हणून कार्यरत होतो आणि आता सेवानिवृत्त झालेला आहे. मित्र हो, माझं बालपण तसं खेड्यामध्ये गेलं आणि आठवीपासूनचं शिक्षण जे चळवळीचं ठिकाण असलेलं नांदेड इथून मी दहावीपर्यंत केलं आणि 12वी परीक्षा ही मिलिंद महाविद्यालय औरंगाबाद इथून उत्तीर्ण करून मी शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय औरंगाबाद इथून मी BE सिव्हिलची पदवी संपादन केली. मित्र हो, तसं पाहता योगायोगानं का असेना की मला बालपणापासूनच आंबेडकरी चळवळीमध्ये काम करण्याची संधी उपलब्ध झाली. नांदेडला असताना सुद्धा पॅन्थरच्या चळवळीमध्ये मला काम करता आलं आणि औरंगाबादला सुद्धा असताना शासकीय संत तुकारामच्या निमित्तानं किंवा तिथल्या त्या तत्कालीन नामांतराच्या लढाईच्या निमित्तानं तिथं नामांतराच्या लढ्यामध्ये सुद्धा मला सहभाग घेता आले. विविध अशा आंदोलनामध्ये मला सहभाग घेता आला, हे माझं मी सुदैव समजतो. मित्र हो, तुम्हा आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956ला बौद्धाच्या ओटीत टाकलं. तर ही जी प्रक्रिया आहे, ही जी काय प्रक्रिया आहे ती काय एक दोन दिवसाची नव्हती मित्र हो. केळुसकर नावाच्या शिक्षकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक गौतम बुद्धाचं चरित्र वाचायला दिलं होतं आणि ते चरित्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वाचलं, त्याच्यावर विचार आणि मंथन केलं. त्याच्यानंतर बाबासाहेबांना तथागताच्या जीवनावरचा जो प्रसंग आहे किंवा तथागतांनी जे मानवजातीसाठी काम केलं त्याचं सर्व लेखाजोखा त्याच्यामध्ये होता आणि तेव्हापासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मनावर हा बौद्ध धम्म बिंबला होता. त्यानंतरही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस हे विचारमंथन करीत असताना आपल्या या दलित बांधवांना कोणता धम्म भावेल किंवा कोणत्या धम्मामुळे या लोकांची उन्नती होऊ शकेल आणि यांना कोणता धम्म सांगितल्यानंतर हा धम्म ते अंगीकृत करून तशा प्रकारे वागतील किंवा यांच्या ज्या परिस्थितीला, यांची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीला कोणता धम्म शोभेल किंवा सोयीस्कर होईल किंवा अंगीकृत होईल, या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येवला या ठिकाणी 1935ला जरी धर्मांतराची घोषणा केली, मी हिंदू म्हणून जन्मलो परंतु हिंदू म्हणून मरणार नाही, त्यांनी अविरतपणे 21 वर्षे या जगातील सर्व सर्व धर्माचा अभ्यास करून शेवटी तुम्हा आम्हाला तथागताच्या ओटीत 14 ऑगस्ट 1956ला टाकलं आणि 15 ऑक्टोबर 1956च्या भाषणामध्ये जेव्हा नागपूरच्या ठिकाणी जे दुसऱ्या दिवशी जे भाषण झालं, त्या भाषणामध्ये तुमचे जे सर्व जी काही आपल्यामधली गरीब सुरीब जी काही जनता होती, अज्ञानी जनता होती, त्यांना समजेल अशा या भाषेमध्ये भगवान बुद्धाच्या धम्माचा विचार सांगितला आणि तो कसा अंगीकारावा याची सर्व उदाहरणं देऊन आणि हा धम्म तुम्हाला माणुसकी कसा प्रदान करणार आहेत याच्या सर्व उदाहरणासहित सर्व लेखाजोखा बाबासाहेबांनी तुम्हाला सांगितला. आणि शेवटी बाबासाहेबांनी तुम्हाला एक संदेश दिला की तथागत गौतम बुद्धाचा धम्म हा जागतिक पातळीवरचा धम्म आहे, हा नियतीचा धम्म आहे, हा शिलाचा धम्म आहे. त्याप्रमाणे तुम्हाला शिलाचरण करावं लागेल, नसता जगामधील लोक म्हणतील की या महाराष्ट्रातल्या, या भारतातल्या महारांनी हा धर्म बाटवला किंवा या धर्माला वेगळी ग्लानी आणली किंवा या धर्माची बदनामी केली, असं तुम्हाला त्यावेळेस तुम्हा आम्हा सर्वांना ठासून सांगितलं. आणि जाताना शेवटी एक संदेश दिला की तथागताच्या काळामध्ये भंते भिक्खूगण होता, भिक्खूगणाच्या नंतर राजा यश होता, बाकीची विद्वान भिक्खू मंडळी होती, त्यांनी धम्माचा प्रचार प्रसार केला. परंतु आता या परिस्थितीमध्ये भारतामध्ये बुद्धाची स्थिती ही शून्यवत आहे. त्याच्यामुळं मी तुम्हाला प्रत्येकांना आदेश करतो, तुम्ही प्रत्येक जण, प्रत्येक एक एक जण, तुम्ही एक एक जणाला धम्मदीक्षा देऊ शकता आणि धम्माचा प्रचार आणि प्रसार करू शकता, असं तुम्हा आम्हा सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस संदेश दिला. परंतु मित्र हो, आज 69 वर्षे झाले बाबासाहेबांनी दिलेला संदेश आपण काठोकाठ किंवा कटोकट असा पाळू शकलो नाही, ती एक थोडीशी शोकांतिका वाटते. डॉक्टर बाबासाहेबांना त्यावेळेस विषेद करताना सांगितलं होतं की धम्म हा कुठल्या आधारावर टिकतो. एक तर त्या धम्माचा पाया मजबूत असला पाहिजे, त्याची प्रचार प्रसार करणारी माणसं विद्वान असली पाहिजे आणि ती लोकांपर्यंत जाऊन पोहोचली पाहिजे. या निकषावर त्यांनी सांगितलं असताना खरं म्हणजे त्याच ठिकाणी त्यांनी धम्म हा आपल्या कसोटीवर कसा उतरतो आणि मजबूत धम्म कसा आहे, त्याचा पाया मजबूत कसा आहे, याचं सर्व विश्लेषण तिथं केलेलं आहे. त्याच्यामुळं आपल्याला हा धम्म कच्चा आहे असा म्हणता येत नाही.
जे काही जबाबदाऱ्या आपल्यावर टाकल्या होत्या, त्या जबाबदाऱ्या आपण तेवढ्या प्रमाणात पाळलो नाही. मला तरी वाटते त्याच्यात काही कारणं अशी असू शकतात. एक आपली गरिबी आणि जन्मजात आपल्यावर जो हिंदूचा पगडा होता, तो पगडा जायला बरीचशी बरीचशी वर्ष गेली, त्याच्यात 30-35 वर्ष गेली. आपण जे हिंदू धर्माच्या चौकटीला जे चिटकून होतो, ते आपल्याला त्याच्यापासून निघून बौद्ध धर्म अंगीकृत करण्यासाठी आपण थोडेसे कमी पडलो. निश्चितच आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्राणापेक्षाही प्रिय मानतो. हा इथला दलित समाज असो, पूर्वाश्रमीचा महार असो, तो डॉक्टर बाबासाहेबांना मानतोच, परंतु त्यांच्यामधल्या जे चिटकून आलेल्या काही प्रवृत्त्या होत्या, ते त्यांना पुढे जात देत नव्हत्या. परंतु बाबासाहेबाच्या महापरिनिर्वाणानंतर 60 ते 70च्या काळात काही शिकले सवरलेली लोक, काही जाणकार लोक, काही भंतीजी लोक यांनी या धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचा प्रयत्न केला. त्यानिमित्तानं का होईना, थोड्या प्रमाणात का होईना, आपल्या या देशामध्ये बाबासाहेबाच्या नंतर थोडीशी धम्माला उभारी भेटली. परंतु पाहिजे त्या पद्धतीची किंवा पाहिजे त्या प्रमाणामध्ये उभारी भेटू शकली नाही. तर मला या निमित्तानं तुम्हाला सांगावंसं वाटते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला संदेश सांगितला, त्याच्यासाठी कुठला आपला कार्यकर्त्याची सुद्धा निर्मिती असली तरी त्यांना बुद्ध धर्माचं आचरण करणं आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही बुद्ध धर्माचं पालन किंवा आचरण करणार आहात, त्यावेळेस तुमची समाजात, समाजाच्या बाहेर, देशात, देशाच्या बाहेर सुद्धा तुमची किंमत वाढेल. आणि जेव्हा आपण हा बुद्ध धर्म इथं भरभराटीस आणू किंवा अंगीकृत करू, तेव्हा तुम्हा आम्हा सर्वांना एक वेगळं महत्त्व प्राप्त होईल. आणि आपण थोडेसे आपल्या समाजामध्ये जे दीक्षित लोक आहेत, त्या दीक्षित लोकांना सुद्धा धम्म आपण अंगीकरण करण्यामध्ये किंवा करू घालण्यामध्ये किंवा धम्म शिकवण्यामध्ये कमी पडलो असं वाटते. आणि त्याच्यामध्ये जर आपण धम्म अंगीकरण करण्याचा व्यायाम जर सुरू केला किंवा त्या पद्धतीनं जर लोकांना आपण समजू शकलो, तर या धम्माला नक्कीच उभारी येईल. आणि त्यानिमित्तानं का होईना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न आपण थोड्या प्रमाणात का होईना आपण साकार केल्यासारखं होईल. आणि जे काही समाजामध्ये जे प्रश्न आहेत ते मित्र हो, आपण तथागताच्या भूमिका किंवा त्यांचं शांततेच्या मार्गाने, धम्माच्या आचरणाच्या मार्गाने, बुद्धीच्या मार्गाने आपण त्यांनीच त्याच मार्गाने आपण सोडू शकतो. याच्यामधल्या काही आपली उन्नती असेल, काही आपल्यामधला आळशीपणा असेल, काही आपल्यामधले भेदभाव असतील, त्या जर गोष्टी सगळ्या निमूटपणे करायच्या असतील आणि आपल्याला एक बौद्ध म्हणून जर आपल्याला पुढे यायचं असेल तर बाबासाहेबांनी सांगितलेल्या या धम्माचं आचरण करून त्या गोष्टी आपण सामापचारिकपणे सोडू शकतो. आज बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीचा प्रश्न असो, मित्र हो, तुम्हा आम्हाला सांगायला किंवा ऐकायला लाज वाटते. बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या या संस्थेमध्ये 5-5 अध्यक्ष आहेत आणि कुणाचाच कोणामध्ये पायपोस नाही. त्याच्यामुळं आज ती संघटने, आज त्या संस्थेची पिछेहाट होत असताना दिसत आहे. आज औरंगाबाद सारख्या ठिकाणी पूर्ण देशातून, विदर्भातून, वेगवेगळ्या भागातून फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेले कॉलेज आहे म्हणून विद्यार्थी येत होते. परंतु आज हे डबघाईला आलेली परिस्थिती, या आपसातले वितंडवाद याच्यामुळं या संस्थेला ग्लानी लागलेली आहे. आणि कदाचित जर या आपसा आपसात जर यांनी जर भांडण केलं तर कदाचित त्याच्यामध्ये प्रशासक सुद्धा नेमू शकतात आणि त्याच्यामुळे जे काय बाबासाहेबाची स्वप्न आहेत ती स्वप्न उद्ध्वस्त सुद्धा होऊ शकतात. त्यामुळं मला सामान्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि तथागतांना मानणाऱ्या सगळ्या आंबेडकरी जनतेला माझी या लाड बुद्धाच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की हा जो पीपल्स एज्युकेशन सोसायटीचा लढा आहे तो आपण सर्वसामान्य माणसांनी आता हातामध्ये घेतला पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी संस्था आहे ती आपण सर्वांनी वाचवली पाहिजे आणि ती प्रत्येक आपल्या माणसाची, प्रत्येक बौद्धिस्ट माणसाची किंवा आंबेडकरवादी माणसाची ती जबाबदारी आहे. त्याच प्रमाणात काही प्रमाणात दीक्षाभूमीवर सुद्धा काही गैरव्यवहार चालू आहेत, त्याच्यावर सुद्धा समाजाचा अंकुश असला पाहिजे. आणि जे काही सामाजिक संघटना असो, जे काही नेते मंडळी असो की जी बाबासाहेबाच्या चळवळीच्या विरुद्ध काम करणाऱ्या माणसांच्या पंक्तीला जाऊन बसतात आणि स्वकीयाचं तिथं नामरण करतात, त्या बाबतीत जे सुजाण नागरिक आहेत, जे काही थोडे बहुत जाणकार आहेत, त्यांनी सुद्धा या या पद्धतीनं प्रयत्न केले पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपण झोकून दिलं पाहिजे. या निमित्तानं मी धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या निमित्तानं सर्व बौद्धवासियांना शुभेच्छा देतो आणि आपला या धम्माचा गाडा पुढे नेण्यासाठी तुम्ही सर्व बौद्ध बांधव अहोरात्र जसा वेळ भेटेल, जसा जिथं जिथं कुठं तुम्हाला काम करण्याची संधी मिळेल तिथं तुम्ही संधी मिळून बाबासाहेबाचा गाडा पुढे न्याल अशी एक माफक अपेक्षा व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.